काही निष्ठावंत कार्यकर्ते असतील, निष्ठावंत पदाधिकारी असतील, यांना देखील कुठेही अस्तित्वात घेतलं घेतलं गेलं नाहीये. कुठं तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक दोघं समोर यायचं आणि आपलं वर जाऊन काहीतरी कानात सांगायचं, असे असा जो प्रकार घडतोय ते आदरणीय दादांकडे मी युवकचा अध्यक्ष म्हणून लेखी अशी तक्रार मी दादांकडे करणार आहे.
मिटिंगला पण तिघं चौघच जातात. आम्ही फोनला विचारतो, हा चालू आहे मिटिंग, कसली मिटिंग चालू आहे, कशा चालू आहे, कशा आधारित चालू आहे, हे आम्हाला पण कळलं नाही. मी इतके दिवस पक्षावर विश्वासच ठेवत होतो. मला हजार जणांना सांगितले की विश्वास ठेवू नका. ह्या कदाचित किसन भाऊ जाधव आणि नागेश अण्णा दुसऱ्या पक्षात गेले असतील हे आज आम्हाला एक हजार एक टक्का वाटत आहे की बाबा अन्याय कशावर होतो आणि अन्याय का होतो हे त्यांनी जाऊन दाखवलं. पण आम्ही जाणाऱ्यातले नाही आहे, आम्ही धडा शिकवणाऱ्यातली आहे. हे आता संभ्रमात सगळेजण आम्ही पडलो होतो. युवक जेवढे राष्ट्रवादीचे युवक जे असतील सगळ्यांना एक अडचण झाली की बाबा कुणाला विश्वासात न घेता ह्या ज्या मिटिंग झालेत रात्री बारा एक वाजता कोण हिंडत होतं. आम्ही पण कच्च्या ह्याच्यातले नाहीत, आम्ही पण चांगल्या वस्ताच्या हाताखालीच मोठे झालो, एवढं लक्षात ठेवा. यांनी रात्री बारा बारा एक एक वाजता चोरून मुलाखती घ्यायच्या, त्यांच्या त्यांच्या गाठी भेटी घ्यायच्या आणि आमच्यासारख्या तरुण जे युवा आहेत, जेवढे राष्ट्रवादी युवा आहेत त्यांना विश्वासात न घेता यांनी जी कारभार केला हे अत्यंत चुकीचं आहे. आपण एक एक प्रकारे आपण म्हणलो की बाबा आप की बार पंच्याहत्तर पार आणि इथं एकावन्न एकावन्न झालेत, मग पंच्याहत्तर पार कुठनं राष्ट्रवादी कुण, मग पहिलाच सांगायचं ना की बाबा आपण कुठंतरी युती करू. ह्याने आम्हाला कधीच विश्वासात घेतलं नाही. पहिल्यांदा म्हणायचं करा, उभा राहा, उभारणार आहे का, हा उभारायचं. मग आम्ही एवढं पळापळ केलं नसते ना. मग आमचं एवढंच मत आहे की बाबा आम्ही हे जो पक्ष हा कुठं एका मालकाचा नाही, हे मालक फक्त आदरणीय अजितदादा पवार आहेत, हे यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता युवक पिढी एवढी खवळली गेली आहे, कारण आम्ही सोडा सुहासभाई आहेत, बडगंची अण्णा आहेत, चक्का भाऊ आहेत, अहो म्हणजे आम्ही काय उभारत नाही का परत? बरं आम्हाला पक्षाने अजितदादांनी सांगू देत, पक्षश्रेष्ठीने सांगू देत, आमचे प्रदेशाध्यक्ष असतील की तुम्ही ह्या ह्या स्टेपला तुम्ही थांबा, आम्ही बघू. ह्यांनी आम्हाला न विचारता जी घेतलंय हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे पक्ष काय एक दोघांच्या कारभारावर चालत नाही. आज बघायला गेलं तर घर पण एक एक राष्ट्रवादी एक कुटुंब आहे मोठं. तुम्ही आज कुणाचा विचार करत नाही आहे. आपलं भागलं म्हणजे काय लोकांचं भागलं असं होत नसतंय. पहिला तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे. मिटिंगला पण तिघं चौघच जातात. आम्ही फोनला विचारतो, हा चालू आहे मिटिंग, कसली मिटिंग चालू आहे, कशा चालू आहे, कशा आधारित चालू आहे, हे आम्हाला पण कळलं नाही. मी इतके दिवस पक्षावर विश्वासच ठेवत होतो. मला हजार जणांना सांगितले की विश्वास ठेवू नका. ह्या कदाचित किसन भाऊ जाधव आणि नागेश अण्णा दुसऱ्या पक्षात गेले असतील हे आज आम्हाला एक हजार एक टक्का वाटत आहे की बाबा अन्याय कशावर होतो आणि अन्याय का होतो हे त्यांनी जाऊन दाखवलं. पण आम्ही जाणाऱ्यातले नाही आहे, आम्ही धडा शिकवणाऱ्यातली आहे. हे ह्या सोलापुरातल्या राष्ट्रवादीच्या जाणत्या राष्ट्रवादी जाणते जे आहेत यांनी लक्षात घेतलं पाहिजे, एवढी माझी अपेक्षा आता.
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सोलापूर शहराचा एक युवकचा अध्यक्ष म्हणून आज माझ्यासोबत माझे सगळे युवक सहकारी मित्र आहेत, जे ते आपापल्या प्रभागामध्ये या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांनी उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. माझी एक पक्षश्रेष्ठींकडे एक विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष म्हणून आपली ओळख आहे. आदरणीय दादा हे सेक्युलर या महाराष्ट्राचे नेते आहेत, ह्या महाराष्ट्रामध्ये परिचित आहेत. मी ज्या लोकांनी, ज्या माजी नगरसेवकांनी मुस्लिम समाजाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, काही आजी माजी नगरसेवक असतील, ज्येष्ठ नेते असतील, पक्षामधले देखील काही निष्ठावंत कार्यकर्ते असतील, निष्ठावंत पदाधिकारी असतील, यांना देखील कुठेही अस्तित्वात घेतलं घेतलं गेलं नाहीये. कुठं तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक दोघं समोर यायचं आणि आपलं वर जाऊन काहीतरी कानात सांगायचं, असे असा जो प्रकार घडतोय ते आदरणीय दादांकडे मी युवकचा अध्यक्ष म्हणून लेखी अशी तक्रार मी दादांकडे करणार आहे. दुसरी गोष्ट अशी की या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भामध्ये ज्यांना या सोलापूर महानगरपालिकेचा चाळीस वर्षाचा अनुभव आहे ते ज्येष्ठ नेते आहेत, अति आदरणीय सुधीर खरटमल साहेबांची, आदरणीय दादांनी, आदरणीय प्रांताध्यक्षांनी त्यांची सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रमुखपदी त्यांची निवड केलेली आहे. जोपर्यंत खरटमल साहेब हे सोलापूर शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना समोरून हा घडलेला प्रकार आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही देखील युतीच्या बाबतीमध्ये संभ्रम अवस्थेमध्ये आहोत. तुम्ही तुम्ही बघताय हा सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये बऱ्याचशा प्रभागामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. दुसरी गोष्ट, नेमकं काय चाललंय पार्टीमध्ये हे हे देखील कळेना असं झालेलं आहे. म्हणून माझी विनंती अशी आहे की पक्षश्रेष्ठींकडे ह्या सोलापूर शहरातील जे काही महानगरपालिकेच्या अनुषंगाने वरिष्ठांनी जो काही निर्णय घेतलेला आहे त्याला कुठं तर खो घालण्याचा प्रयत्न इथं होतोय काय, असं माझ्या आमच्यासारख्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्यामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे.
आता जी बैठक झाली त्याला स्वतः खरटमल साहेब उपस्थित होते, म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा?
तो का सुधीर खरटमल साहेबांची सुधीर खरटमल साहेबांना माझा माझा त्यांचा फोनवर आता ज्येष्ठ बोलणं झालेलं आहे. त्यांच्या मनामध्ये देखील काही प्रश्नचिन्ह असतील तर त्यांनी समोर येऊन सांगितलं गेलं पाहिजे. ते आम्हाला देखील अद्याप मिळालं नाही, कारण की आमची आमचा भरोसा त्यांच्यावर आहे. कारण की पक्षश्रेष्ठींनी सोलापूर महानगरपालिकेची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी आम्हाला येऊन सांगणं कार म्हणजे त्यांनी येणं, सर्व पदाधिकाऱ्यांना, प्रत्येक इच्छुक उमेदवारांना काही गोष्टी घडलेल्या सांगणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे माझी विनंती आहे,
त्यांनी सांगितलं तर तुम्ही ऐकणार.
समोर आलं पाहिजे ना, समोर आलं तर आम्हाला कळेल ना सगळ्या गोष्टी. आता तर अशा काही गोष्टी ऐकून मिळतात की आता ज्यांनी आता जे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ज्या काही आजी माजी नगरसेवकांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला होता, शिवसेनेसोबत युती केल्यामुळं त्यांनी देखील आता राजीनामा राजीनामा देण्याच्या ते तयारीत आहेत, ते आम्ही निवडणूक लढणार नाही अशी भूमिका ते घेतात. त्यामुळे माझी विनंती अशी आहे, विश्वासात घेऊनच निवडणूक लढली गेली पाहिजे. विनाकारण ह्याचं त्याचं ऐकून आपण एक दोघं असले की आपला कारभार या सोलापूर शहरामध्ये चालतो असं त्यांनी त्यांच्या डोक्यातून काढावं. कारण की या सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आदरणीय अजितदादाच्या माध्यमातून चांगले दिवस या ठिकाणी आलेले आहेत. या सोलापूर शहरामध्ये खऱ्या अर्थाने या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच या भारतीय जनता पार्टीला या सोलापूर शहरामध्ये हरू शकते असा विश्वास या सोलापूर शहरातील जनतेला झालेला आहे. परंतु असे कुठेतरी खीळ बसवण्याचं काम काही लोकांकडनं होतंय, त्याच्या बाबतीमध्ये मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय दादांची मी लगेच उद्या भेट घेणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात अधिकृत युतीची घोषणा झाली असली तरी या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच अस्वस्थता वाढल्याचे चित्र आहे. अब की बार पचहत्तर पार असा दावा करणाऱ्या राष्ट्रवादीने अवघ्या एकावन्न जागांवर समाधान मानल्याने पक्षातील पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांची उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे.